मित्रांनो, mruda v jalsandharan विभागाची सविस्तर जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे ते QUALIFICATION, की या पदासाठी कोण पात्र आहे, त्याच्यानंतर याच्यासाठी सिलेबस काय, Exam Pattern कसा असणार आहे, तर मित्रांनो ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून मित्रांनो कुठला अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच मित्रांनो आपले TELEGRAM चॅनल आहे, TELEGRAM चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर बघा, वेळ न दवडता आपण डायरेक्ट जाहिरात पाहूयात. तर पहा, हे तर मित्रांनो आपण सकाळीच पाहिलेलं आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे? आजपासून 21 डिसेंबरपासून फॉर्म सुरू होणार आहे. 10 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म इथे जे आहे ते भरू शकतात. ठीक आहे. आता मित्रांनो पदाचं नाव काय? जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब, ग्रुप बी मध्ये मित्रांनो ही पोस्ट जे आहे, हे पद जे आहे ते ग्रुप बी मध्ये येत आहे. नॉन गॅजेटेड आहे परंतु मित्रांनो ग्रुप बी मध्ये येत आहे. आणि इथे पगार पहा मित्रांनो S15 नुसार आहे पगार. आता मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाही सांगितला कारण की तो अपडेटेड नव्हता. अपडेटेड पगार पहा मित्रांनो 41,800 तुमचा बेसिक पे, बेसिक पे आणि मित्रांनो याच्यामध्ये भत्ते वगैरे सगळे इन्क्लूड होणार आहेत. हा तुमचा फक्त बेसिक पे म्हणजे भरपूर चांगला पगार आहे तुम्हाला. आणि एकूण पदं किती आहे? 670, म्हणजे जागा सुद्धा चांगल्या आहेत. ठीक आहे. आता कॅटेगरीनुसार जागा मित्रांनो आपण पाहिल्या. आता SC, ST, VJA, त्याच्यानंतर NTB, CD आणि बाकी इतरचे प्रवर्ग आहे मित्रांनो OBC, WS, open, तर सर्वांसाठी इथे जे आहे ते दिलेले आहेत कॅटेगरी. हे मित्रांनो आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं. इथे तुम्ही एकदा पाहून घ्या की तुमच्यासाठी जागा जे आहे त्या किती रिक्त आहे. इथे मित्रांनो हे जे आहे सामाजिक आरक्षण दिलेलं आहे आणि हे समांतर आरक्षण दिलेलं आहे. ठीक आहे, याच्यानुसार तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो इथे अनाथ वगैरे त्यांच्यासाठी आरक्षणाच्या बाबतीत दिलेलं आहे. त्यानंतर पुढे पहा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा आपला मुद्दा जो आहे तो म्हणजे पात्रता. कोण याच्यासाठी पात्र आहे? तर मित्रांनो पहा, शैक्षणिक अर्हता, तर जलसंधारण अधिकारी गट ब याच्यासाठी मित्रांनो पहा 3 वर्ष कालावधीची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदविका, म्हणजे 3 वर्षाचा मित्रांनो डिप्लोमा, कशामध्ये? सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंगचा 3 वर्षाचा डिप्लोमा किंवा काय म्हटलंय, किंवा पदवी डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग, किंवा तुमची काय पदवी पाहिजे किंवा डिग्री पाहिजे. मी तुम्हाला सकाळीच बोललो की याच्यावर सिव्हिल रिलेटेड याच्यासाठी civil engineering रिलेटेड QUALIFICATION याच्यासाठी लागतं. आता मित्रांनो पदवी तुमच्याकडे डिप्लोमा पाहिजे 3 वर्षाचा किंवा मित्रांनो 4 वर्षाची जी डिग्री असते सिव्हिल इंजिनिअरिंगची ती पाहिजे. ठीक आहे, या दोन्हीपैकी तुमच्याकडे काही जरी असेल तरी मित्रांनो तुम्ही फॉर्म जो आहे इथे भरू शकता. आणि याच्यापेक्षा हायर QUALIFICATION तुम्ही केलं असेल, MTech वगैरे केलं असेल, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फॉर्म जो आहे तो भरू शकतात सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पण. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो QUALIFICATION आहे आणि एकाच प्रकारचं पद आहे मित्रांनो जलसंधारण अधिकारी आणि सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड याला QUALIFICATION लागतंय. तर जेवढे पण तुमचे मित्र असतील कॉलेजमध्ये वगैरे किंवा तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, स्टडी ग्रुप असतील आणि ज्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केले तर मित्रांनो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सांगा जाहिरात आलेली. इथे मित्रांनो चांगली संधी आहे. WRD नंतर जलसंपदा नंतर मित्रांनो इथे चांगली संधी आहे. आता मित्रांनो बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते जलसंपदामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. जलसंपदाचे पेपर मित्रांनो 2 जानेवारीपर्यंत होऊन जाणार आहे, त्यांचा निकाल देखील लवकर लवकर लागेल. आता त्याचा निकाल लागल्यानंतर मित्रांनो बरेचसे विद्यार्थी तिकडे लागले, त्याच्यानंतर इथे मित्रांनो इकडे जे आहे ते कमी फॉर्म भरतील किंवा मित्रांनो इथे जास्त अप्लाय नाही करणार, त्याच्यामुळे मित्रांनो इथे तुम्हाला जे आहे ते संधी नक्की असणार आहे. ठीक आहे. बाकी मित्रांनो इथे निवडीचं स्वरूप दिलेलं आहे, तो तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे.
CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस ऑनलाईन एक्झाम होणार आहे. TCS या कंपनीमार्फत मित्रांनो तुमचे पेपर होणार आहे. आणि इथे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग 25%, 1/4 मित्रांनो इथे तुमचे गुण जे आहे ते वजा केले जाणार आहे. 2 मार्काला मित्रांनो एक प्रश्न असणार आहे, त्याच्यामधून 1/4 25% मार्क्स जे आहे, गुण जे आहे मित्रांनो तुमचे वजा केले जातील जर तुमचा एक प्रश्न चुकला तर. पाहिजे स्वरूप जे आहे परीक्षेचं पाहून घ्या थोडक्यामध्ये. तुम्हाला मित्रांनो 5 विषय असतील, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आणि टेक्निकल विषय. तर मराठीसाठी 10 प्रश्न असतील, 20 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नासाठी 2 गुण. इंग्रजीसाठी 10 प्रश्न 20 गुण, त्याच्यानंतर सामान्य ज्ञानासाठी 10 प्रश्न 20 गुण. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल असेल, मराठी आणि इंग्लिश. बुद्धिमत्ता सुद्धा मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला अवेलेबल असेल. आणि तांत्रिक जो विषय आहे तर तो सगळा सिव्हिलशी रिलेटेड असेल, सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड, तर त्याच्यामध्ये 60 प्रश्न असतील आणि 120 गुण असतील. अशा प्रकारे मित्रांनो 100 प्रश्न असणार आहे 200 गुणांसाठी आणि वेळ किती असणार आहे, 2 तास तुमच्याकडे इथे वेळ असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो ही पेपर होणार आहे. ठीक आहे, आणि नॉर्मलायझेशन वगैरे मित्रांनो इथे होणार आहे जास्त शिफ्ट झाला तर. आणि फी किती असणार आहे इथे तुम्हाला फॉर्म जो भरायचा आहे ऑनलाईन त्याच्यासाठी फी मित्रांनो 1000 आणि 900 रुपये असणार आहे. 1000 ओपन कॅटेगरीसाठी आणि 900 रुपये जे आहेत ते रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. ठीक आहे, त्यानंतर फॉर्म वगैरे कसा भरायचा मित्रांनो अजून ते सुरुवात झालेली नाही वेबसाईटची. सुरुवात झाली की तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल सगळे अपडेट जे आहे ते लिंक जे आहे ते येऊन जातील, तिथून तुम्ही फॉर्म भरू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये देखील मी अपडेट करेल. आता मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरताना हे कागदपत्र जे आहे ते अपलोड करायचे आहे. तर TCS कंपनीमार्फत मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे बघा, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. ठीक आहे, बाकी इथे काही सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या सूचना तुम्ही वाचू शकता, तेवढ्या काही महत्त्वाच्या नाही आहे. मी तुम्हाला महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते सांगतोय. लेखनिक वगैरे कोणाला पाहिजे असेल तर त्याच्या संदर्भात सुद्धा इथे फॉर्म दिलेले आहे, काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या रीड करायच्या आहेत. ठीक आहे, आता मित्रांनो इथे सिलेबस दिलेला आहे, तर ह्या PDFची कॉपी तुम्हाला कुठे मिळून जाईल, आपल्या टेलिग्रामला आणि तुम्हाला प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर मिळून जाईल. तर मित्रांनो तिथून तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकतात आणि अशा पद्धतीने तुमचा अभ्यासक्रम जो आहे, अभ्यास जो आहे तो प्लॅनिंग करू शकतात. आणि महत्त्वाचं आणखी मित्रांनो हे जे टॉपिक दिलेले तुम्हाला तर याच्यावर मित्रांनो तुम्हाला सराव प्रश्न जे आहेत तुम्हाला प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर दिलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही ॲप डाउनलोड करून ठेवा, तिथे तुम्हाला मिळून जातील. आणि याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात तर मित्रांनो तिथे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, तसेच मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तुम्हाला TCSच्या आणि इतर ज्या काही झालेल्या आहेत मित्रांनो सगळ्या अभ्यासायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये फायदा होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली 670 जागांसाठी. तर मित्रांनो सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेल्या किंवा डिग्री केलेल्या विद्यार्थी मित्रांनो इथे फार चांगली संधी आहे. 670 जागा म्हणजे खूप जागा आहेत. आणि मित्रांनो विभाग जे आहे तर विभाग देखील चांगला आहे आणि पोस्ट जी आहे ते पोस्ट देखील चांगली आहे, कारण की ग्रुप बी मधली पोस्ट आहे, पेमेंट सुद्धा याच्यासाठी चांगला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, काही अडचण येत असेल, काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनल अजून सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. पुढील अपडेट तसेच तुमच्या अभ्यासामध्ये मित्रांनो या चॅनलची तुम्हाला मदत जी आहे ती होत राहते. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.